धमाल comedy web series Gavran comedy.
ना बाहेर झालं नाही का अजून?
असली कसली पार्टी देऊ लागलास बे, आम्हालाच काम
सरक बे.
तर काय?
हा.
हा?
काय?
दुसरे पोरं कुठे आहेत?
येणार आहे तो कान लाग करा की तुम्ही केव्हापासून करणार लागो?
आम्ही घंटा झाला करला, तुम्ही कोर्स गेला.
घंटाभरच फक्त एवढंच कापला का?
सगळं पातीला देवलं, हे केलं, चिकन हे केलं, सगळं केलं की.
लाकडं गोळा केले, चूल मांडली तिथं
नाहीतर
अरे मग करावं लागते ना, मग पार्टी द्यायला मी.
समजा केलं.
काय?
त्यांना नुसतं खायला येणार रे खंडू, त्यांना नुसतं खायचं काम आहे. कामाला तू आहेस, मी आहे, ही आहे, गदगुल्ली आहे, आपण कामाला आहे.
लय बबलू बबलू करायला.
आता ते येईल ना त्याला काय मी काय नाही म्हणला का?
अरे मग कधी येईल बोलू त्याला.
लावतो तू फोन आता त्याला.
कधी लावतात? खायला लाव डायरेक्ट.
लाव लाव, फोन लाव लगेच त्याला.
का बबल्याचं गुणगान? समीरा पार्टी दिले पण नुसते बबल्याचे गुणगान चालू आहे.
ते तुला कामाला लावलं, त्याला मस्त हे करायला लावले तिकडं, बघितलास का?
एवढा लय म्हणते ना.
कशात येते
काय इलाले, आपण सगळं काम केलं तर तू काम केलं, मी काम केलं, ह्याने केलं, काय ते बबल्या जेवायला येणार आहे का नुसतं?
काम झालं इथं आपलं.
आता संध्याकाळी येते त्यांनी जेवायला.
काय?
समजा काम आपणच केलं.
कामाला ठेवले झालं तुला आणि मला ह्याला सगळ्याला तर काय बबल्या नुसतं खायला येणार.
नाहीतर काय? बघा भाऊ, तुम्हाला खायला लावलं, मी तुम्हाला काही बी काम सांगायला तर बघितलं का?
आमच्यापेक्षा बत्तर हाल झाले तुमचे.
आमच्यापेक्षा तुमचे हाल बत्तर झाले दुनियाचे. चूल बिल मांडू.
चूल मांडला का नाही का मलाच लावता चूल मांडायला बी आता?
मांडायचं भाऊ, आता चला तुम्ही, आम्ही तुमच्या
अरे मांडलेली आहे की भामट्या माझ्या दिल्या गेल्यात का?
नाही भाऊ, उगा थोडं केलं जरा, चला बघा म्हणलं भाऊचं रिएक्शन कसं होते.
हाल नाही त्यानं.
बघतो रे, बघतो मी त्याला, येऊ तर दे.
बघतो जरा.
ए लातर भाड्या.
काय झालं
अरे ठेव, पोटाला मेलेला का सारखं तुला खायचं पडलं जाते. फरक पड तुला.
शिजू तर दे ती आधी. हा?
काय बघू दे बघू दे, सरक लांब. खायला मेलेले.
ए,
ओ हे आप्पाला घेऊन आले वन सगळं पार करतो ही आप्पा आता ही. आम्हाला काय पूर्वी देते का नाही पण.
नियोजन कोणाचं आहे?
आपलंच आहे.
आपलंच आहे.
हा, तीन टीम आता बघ.
एकाचं बी इथं लाख डाळ शिजलीच नाही आता.
बिंदास चला, आपली पार्टी आहे.
आता काय पटमन खायचं, राबणारे राबते, करणारे करते, आपलं आपलं खायचं, निघून जायचं, काय विषय नाही.
अबे तुला शिस्तीत बोलला, तू लई चढून येऊ लागलास.
चढून यायचं काय? तू बोलायला पहिलं.
अबे काम कोण करायचे मग पार्टी मध्ये?
तू कशाला आहेस इथं?
मी तर काम करायला का?
मग कशाला आहेस? काम करायला जायचं.
चला चला मध्ये चला.
अरे मी कशाचा, तू चढून येऊ लागलास.
आता कशाला खायला लागलास का?
खायला चालून.
लई चढून येऊ लागलास तू.
अरे मग?
तुझं लय ऐकायला लागलं.
अरे तुझं ऐकायला मी काल बसून.
अरे गपचूप बसा.
काय ऐकायला?